इच्छा आहे. हा, पण कसं आहे, वरनं आता वरच्या लेवलनं जर मालकाला काय अडचण येते का, का उभं राहायला लागतंय, ही जाऊन मेन मेन माणसांनी सगळ्यांनी जाऊन विचारावं. आता आपल्याला तर वाटतं आपला माणूस आमदार व्हावं. आता गेल्या बारला आवताडेला आमदार केल्यावरती युट्युबवर म्हणला माझ्या ताकदीवर मी झालोय. हा, म्हणजे सतरंजी आम्ही उचलायच्या आणि आमदारही व्हायचा, असलं होऊ नये. हा, मला काय म्हणायचं, मालकाचं काय विचारा सगळेजण जाऊन, मालक उभारणार आहे का तुम्हाला अडचण येणार आहे का, दुसरीकडे कुठं काय ती कॉप्ट बिप्ट काय म्हणतात राज्यपाल कोट्यातनं घेणार आहेत का काय? हा, तसं काय अडचण आलं तर मालकाचं बी सगळ्यांनी ऐकावं, कुठं पळून जाऊ नये. मालक उभारणार नाही म्हणून एकामेकांनी सगळं पळून जाऊ नका, पार्टी संपल. हा, आता मालक जर नाही उभारले तर काय एक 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 जण सटकणार, कुठं तर माल पाणी मिळतंय.